संस्कृतं ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिं स्वदेशं ये च शंसन्ति धन्यं जीवन्ति ते नराः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे Gopalam Sanskrit Classes वर. आज आपण कृती बघत आहोत. कृती अगोदर आपण एतानी तानीचा हा भाग अगदी डिटेलमध्ये पाहिलेला आहे. ओके, तो जर पाहिला नसेल तर नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. तर आज सुरुवात करूया कृतीला. ओके, कृती कृती ही चित्रम दृष्ट्वा वाक्यम लिखत, म्हणजे चित्र पाहून, चित्रम पाहून म्हणजे चित्र पाहून. ओके, वाक्यम लिखत, वाक्य लिहा, चित्र पाहून वाक्य लिहा. आता हे चित्र दिसतंय, पहिले सांगतोय डिटेलमध्ये एक व्हिडिओ झालेला आहे आधीच. मग आज आपण पाहूया कृती. झाड दिसते, झाडावरची फळं पडत आहेत. ओके, मग काय आहे, फला आणि पतंती म्हणजे काय, एक फळ पडतंय का? नाही, अनेक फळं पडतायत. मग मला फळला संस्कृतमध्ये फलम म्हणतात, बरोबर का? आणि याचं अनेक वचन करा तर तुम्हाला करायला लावलंय मी. मग काढून टाकायचा, लला काना द्यायचा आणि पहिल्या वेलांटीच्यानी जोडून द्यायचा, झालं फलानी. आणि मग पडणे म्हणजे काय, एक वस्तू राहिली तर पतती, आणि एक वस्तू राहिल्या तर क्रियापदाच्या अनुसार पतंती. ओके, मग कृतीमध्ये पहिल्याचं उत्तर अनेक वचन फळचं फळ फलानी म्हणतात संस्कृतमध्ये, मराठीत फळ, संस्कृतमध्ये फलानी. आणि पडतात म्हणजे पतंती, पतंती अनेक वचन. आपण कसं म्हणतो पडतं आणि अनेकला पडतात, तसं एकाला पतती आणि अनेकांना पतंती, पतंती झालं. दुसऱ्याचं उत्तर काय दिसत आहे, रेल्वे गाड्या झुक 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 झुक, बीच के स्टेशन बोले रुक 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 असं. मग रेल्वेयानम काय म्हणतात, थांबलेल्या त्या स्टेशनवरच. मग थांबलेला दिसतंय आपल्याला. मग थांबायला आपल्याला क्रियापद आता नुकतंच एक गेलेलं आहे कुठेतरी, शोधा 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 शोधा. थांबणे म्हणजे तिष्ठंती अनेक वचन, एक थांबत असेल तर तिष्ठती, अनेक थांबत असतील तर तिष्ठंती. मग अनेक रेल्वे गाड्या आहे का? हो, दोनापेक्षा अधिक अनेक आहेत. मग तिष्ठंती म्हणजे थांबणे, तिष्ठंती.
अर्थ माहीत नसतील तर असे बाजूला लिहून घेत जा, म्हणजे थांबणे, अनेक थांबतात असं. मग रेलयानम शब्द गेला असेल कुठेतरी आधी, रेलयानम बघा, रेलयानम कुठेतरी शिकलोय आपण, शोधा रेलयानम. अनेक वचन याचं काय आहे? अरे आत्ता तर सांगितलं, हा मग काढून टाकायचा. रेल यानानी, बघा नला काना दिला आणि पहिल्या विलांटीच्यानी जोडला, मग काय रेल यानानी धावंती झालं. दंडक द्यायचा. त्यानंतर 3 नंबरला एक पुष्प, पुष्प म्हणजे फुल, पुष्प हा, आणि अनेक वचन करायचे तर काय, पुष्पम म्हणजे एक फुल, ओके. आणि अनेक वचन करा, हा मग काढून टाकायचा. अनेक वचन करताना या पला काना द्या आणि नी पुष्पानी, झालं का? आणि काय विकसती म्हणजे उमलतात, जसं कमळाचं पाहिलं आपण त्याच पद्धतीने. मग विकसंती, विकसंती म्हणजे अनेक फुलं उमलतात असा अर्थ होतो. त्यानंतर 4 नंबर काय दिसताय? पंखे दिसताय का तुम्हाला? ओके दिसतायत. मग काय हे पंखे आहेत बरं. पंख, पंखा म्हणजे काय शब्द गेलेला आहे, व्यजनम, व्यजनम, चित्रपदम कोश, चित्रपद कोश, व्यजनम, सॉरी व्यजनम म्हणजे एक पंखा, अनेक पंखे करायचे आपल्याला. व्यजनम अनेक करा याला, मग काय कराल, मला काढून टाकाल. अनेक करताना नला काना, पहिल्या विलांटीचा नी, व्यजनानी, आणि फिरणे, फिरणे फिरतो, एक पंखा म्हणजे काय, भ्रमती, भ्रमती एक पंखा, अनेक पंखे फिरत असतील तर भ्रमंती, भ्रमंती झालं. मग असे चारीच्या चारी आपण उत्तर सोडून घेतलेले आहेत. ओके, हे त्यांची उत्तरं. तर मग सॉरी चारीच्या चारी पाहून घेतलेले आहेत, ही त्यांची उत्तरं. तर मग प्रॅक्टिस करा अधिकाधिक आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भाषाभ्यासासह. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपले लाईक करणे, शेअर करणे, सबस्क्राईब करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळेच आम्हाला सपोर्ट भेटतो आणि त्यामुळे आम्ही पुढचे व्हिडिओ तयार करू शकू. म्हणून फक्त सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करा, बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशनच्या द्वारे येत जातील आणि आम्हालाही खूपच सपोर्ट होईल. धन्यवाद.